काय दोघींचे झगडे.
प्रिशा, तुला काय?
करू दे तिला, करू दे.
नाही. ठीक आहे, आमचं हे माझी लाईन तुझी लाईन.
अगं मम्मी, आज भाऊला सुट्टी होती, त्याला बोलले येताना ना दोन समोसे घेऊन ये प्रांजलला. त्या दिवशी लय भारी त्यांनी समोसे आणले होते.
मी तुला म्हणलं ना आपण घरी बनवू.
कसलं काय, तो आलाच नाही घरी. म्हटलं सुट्टी, गेला असेल फिरायला. पडन प्रिशा, प्रांजल.
अरे, अशा उड्या मारायचे काय खेळ येतं बरं बाबू?
काय मम्मी, तू तर त्याच्याकडं लक्ष देत नाही बाई, त्या भाऊकडं.
तर थांब, मी सांगते कशी मार.
काय लक्ष द्यायचं मोठं झाल्या मुलांना.
चला.
पण येतं ना माझ्या संग असं
काय गप्पा मारायचे तुझ्यासोबत?
हा?
मम्मी म्हणते माझ्यासोबत गप्पा मार. हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती.
आता असं लावतो.
तर बघा ह्या दोघींचे भांडण कसे चालले.
नाही, भांडणं नाही.
मग
मग
आम्ही असं खेळतोय.
कुदाकुदी चालली.
चालली.
अरे एवढं काय करत
अगं लय दिवस झालं मम्मी तू गप्पा नाही मारल्या, कारण लग्नाहून आल्यापासून व्हिडिओच नाही तुझे एवढे.
तर कशी मारत तू और प्रिशू.
हा ना.
मी गावाला गेले ते 2 दिवस.
हा, रुपाली ताई म्हणत होती घर दाखवायचं मम्मी भाड्याचं आपण घेतले. तर म्हणलं बाई काय भाड्याचं घर दाखवाय काय एवढा इंटरेस्ट माणसाला वाटत नाही मनापासून. आपलं स्वतःचं घर घेतल्यावरच दाखवू. पण आता काय स्वप्न अर्धवट राहतंय का पूर्ण होतंय काय माहिती. हा, खूप स्वप्न आहे नगरमध्ये घर घ्यायचं खूप दिवसाचं.
हा, ते चाल तेच ना, म्हणजे
काय जेव्हा मुलांचे शिक्षण होते, रुपाली ताईचं दादाचं शिक्षण चालू होतं तेव्हा बी काकाच्या मागं मी हट्ट धरलेला, घर घ्या घर घ्या. तेव्हाचं स्वप्न होतं गावाकडचं आणि मुलं राहत नव्हते गावी, म्हणून मुलांसाठी नगर एकदम लावून परफेक्ट झालं.
आता माझी बारी.
त्यावेळेस पण आता शिक्षण परत गावी पण आमचे सासू सासरे होते, त्यांना बघायचं.
जरा मारा, मी गॅस कमी करून आले, भात टाकलाय, डाळ टाकली शिजायला.
तू घोडा खेळ, घोडा.
सासू सासरे होते त्यांना बघायचं. कुठं मग घर घेणं नाही झालं काही नाही.
तू घोडा खेळ. तर काय
नगरमध्ये जागा व्हायला पाहिजे होती. आता रुपाली ताई चालले मावशी, मम्मी तू आता घर घेतलंय भाड्याचं तर दाखव.
जाऊ दे, मी घोडा खेळणार.
सगळ्यांची इच्छा आहे घर बघायची.
<laughs> तर रुपाली ताईला म्हणलं बाई दाखवू भाड्याचं का व्हायना दाखवू, आता कधी स्वतःच होईल तेव्हा माझ्या मुलींना त्यांच्या मावशीचं घर पाहायला भेटन.
काय उतरायचं?
कसं आहे स्वप्न आहे दोघांचे पण पाहिजे, नवरा बायकोचे, तरच ते साकार होतं.
आता माझी बारी. तू तू लय वेळा केलं, तू आता लय वेळा केलं.
माझं स्वप्न असायचं नगरमध्ये घ्यायला जायचं, काकांचं स्वप्न असायचं गावी घर बांधायचं.
घोडा खेळ.
प्रांजल शांत बसते का? आपण बोलतोय ना व्हिडिओमध्ये.
ओके.
आपल्या प्रांजल दिदीचा खूप कालवा असतो चालू.
लय त्या दोघींचे चालले झगडे नुसते.
हा ना, बघा आले, बघा <laughs> आले त्यांच्या माऊंला भेटाय, मावश्यांना. आहे का नाही ताई?
येड्या नुसता आवाज तिचा लय मोठा आहे.
हा ना, आणि तिच्या मावशांना तिचा आवाज लय आवाज काही आलं तर अयो लागलं का?
नाही, गादी लागत नाही.
लागलं नाही, गादी नाही, माझा अंगठा लागलाय तिला. पिशू लागलं बाबू तुला?
तर गोड पप्पी आहे.
परेशान नुसतं आरडाओरड चाललंय.
हा ना, बोलत असलं ना मला खूप गप्पा मारायची वाटतं तुमच्या संगती. पण हो का आपलं प्रांजल आणि प्रिशाचं त्यावेळेस इतकं उदाहरण येतं त्यांना उधळ्या मारायला.
केस.
तर बसले ते बघितलं ना तुम्ही कसं बसले लुरकुलं.
तर साबणचे.
नको, थांब ना 2 मिनिटं, व्हिडिओ चाललाय ना.
तर विषय आपला कुठं थांबला होता की हा दोघांचे स्वप्न एकच पाहिजे. तर काकांचं स्वप्न असायचं आपल्याला गावी गावी सुधारणा करायची, आपण गावी घर बांधूया गावीच मध्ये. आणि मला वाटायचं नगरमध्ये शहरची जागा थोडी असली तरी फायद्याची असते ती. आपण एक छोटं घर ठेवलं, भाड्याने ठेवलं तरी ते घर आपल्याला 3000 रुपये देतं. ती एक आपल्या वृद्धापकाळाची पेन्सिल, आज माझी पेन्सिल म्हणून झालं असतं. पण आता काय आहे मग त्याच्यामुळे आम्ही गावी घर बांधून, तुम्ही तर पाहिलं रुपाली त्यांनी दाखवलं ना ताई.
दाखवलं, त्यांनी बघितलंय ना.
हां, ते असे स्वप्न भिन्न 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 दिशा असले, भिन्न भिन्न विचार असले तर मग काही असं होतं. त्याच्यामुळे आमचं नगरला घर नाही झालं. अजून आम्हाला भाड्यानेच राहायची वेळ आलेली.
मम्मा तुझ्याकडे आईस्क्रीम होती ना?
आता बघा पहिले इतकं कमी भाडं होतं मुलींना, आता खूप जास्त भाडं भरायचं, अर्धा पगार भाड्यातच जातो.
मम्मा बोल बोल ना.
आणि मी तुमच्यापासून एक गोष्ट लपून ठेवलेली आहे, तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन ती कोणती गोष्ट मी तुमच्यापासून लपून ठेवली, ती अजून काही शेअर केलेली नाही आहे.
<laughs> मला पण नाही सांगितलं, मला आताच कळते.
काय काय मग रुपालताई म्हणते मला माहिती. रुपालताई तुला माहीत आहे, फक्त माझ्या मुलींना माहीत नाही. मावशीने एक गोष्ट त्यांच्यापासून लपून ठेवलेली आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये ती तुम्हाला नक्की सांगेन कोणती गोष्ट ठेवली खूप दिवसापासून. काय काय मुलींनी ओळखलेली आहे.
हा, मी नाही ओळखली अजून.
हा
मला माहिती आहे, असेल माहिती पण
माहिती आहे तुला. तर मग मुलींना मी नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. तर रुपालताईची खूप रिक्वेस्ट आहे की मम्मी आता जे भाड्याचं जरी असेल तरी आपण भाडं भरतोय तर आपलं आपलं म्हणूनच राहतोय.
घर
तर मग होम टूरचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवण्याचा छोटासा प्रयत्न आहे तुमच्या मावशीचा. तर मग दाखवूया ताई.
दाखवू.
हां
पुढचा व्हिडिओ येईल उद्या, पोस्ट होईल तो व्हिडिओ घराचा.
बरं बरं चालेल, पुढचा व्हिडिओ होईल पोस्ट तुम्हाला. रुपाली त्या गावी गेल्यामुळं आम्हाला आपल्या प्रिशाचा बड्डेचा व्हिडिओ काही पाठवता आला नाही. मी त्या दिवशी खूप ताईला रिक्वेस्ट केली नको जाऊ, पण आता कार्यक्रम होता, जाणंही गरजेचं होतं.
प्रिशाचा बर्थडे करण्यात नाही आला,
हा ना, आता रुपाली ताईच्या प्रिशा तिघींचा एकाच दिवशी बड्डे करूया केक कापून.
नाही नाही, मम्माचा माझ्या एकाच दिवशी.
हां हा ना, गावी आमच्या जाऊबाईचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळे रुपाली ताई गेली होती. तर त्या दिवशी बड्डे.
कारण त्यांनी मला खूप रिक्वेस्ट करून बोलवलं होतं, म्हणजे मुंबई
हां, ती म्हणली एक महिन्यापासून मम्मी मला निमंत्रण आहे, मला जाणं गरजेचंच आहे.
हा, मम्माचा माझ्या एकाच दिवशी.
तर हा
महिनाभर त्या मला आधी सांगत होते, ताई आपलं घर देवाचा कार्यक्रम आहे, तुला यावं लागल. त्यावेळेस मी हा बोलले होते ना एखाद्याला शब्द.
नाही, मी म्हटलं कसं देवाचा कार्यक्रम असेल तर जायलाच पाहिजे. नाही त्यावेळेस हा म्हटलंच नाही पाहिजे, हा म्हटलं तर गेलं पाहिजे, असं माझं मत आहे. तर रुपाली ताई गेली होती त्याच्यामुळे.
म्हणजे मी हा बोलले ते कसं असतं, घडतं कसं.
आणि त्या दिवशीच प्रिशाचा बड्डे होता, त्याच्यामुळं काही जाणं म्हणजे साजरा करणं नाही झालं.
मम्मा.
तर नगरला पावसाचं वातावरण चाललंय सारखंच. बापरे, मस्त वातावरण झालंय. आज ब्लँकेट धुतलंय.
आले का बाबू? आलं आलं कुठं ताई, कपडे वाळे नाही ग.
अगं मग ती पॅन्ट आहे, ऊन तरी आहे का बघ बरं.
हा ना, गॅलरीतूनच येत नाही, कपडे वाळत नाही. आज बेडशीट
ते ब्लँकेट धुतलं.
ते पण ओलं.
ते प्रिशाचं सुसूच <laughs> पावसाळ्यात लय हे करते लगेच. काल दोन
तिला हागीच लावायचं.
असं बघ.
हागीच लावून झोपवते ना. अशी बाहेर सकाळी परे हवेला थांबते, गॅलरीत येऊन सेलिब्रिटी सारखी अशी हवा लागली ना अशी हसते.
गावाकडे पण कशी झोपली होती.
अगं, आज बघितलं तुम्ही कशी फरशी झोपली होती. मुलांना गाव पण आवडत, पण फक्त थंड वातावरण पाहिजे, गरमही नाही चालत. अशी प्रिशाला चल तर मग मला कपड्यांच्या घड्या घालते. जास्त कपडे संध्याकाळच्या वेळी दारात पण बरं नाही वाटत, घरात
बरोबर आहे.
हा, ती पॅन्ट वल्ली वर उबट नेलं, घरात नेलं तर कपड्यांचाही उबट वास येतो.
आता हिला घासायचंय.
चला तर मुलींना, चला चहा पाणी पिऊया.
चहा प्यायचा, चला आता.
चहा.
मम्मी ओय.
<laughs> काय ग? हा, भांडे असेल तर मी इकडं डाळ लावली. स्वयंपाकाची तयारी चालली लवकर मुलींसाठी जेवायला.
आधी काय वरण भात लावलंय.
चाललंय भात. तर चला, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.
अरे दिलमिया, मला माहिती आहे दिलमी हे घेत असते.